वसमत तालुक्यातील ग्रामपंचायत बंदची हाक, सरपंच संघटनेचा इशारा. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या व त्यांना सहकार्य करणाऱ्या धनंजय मुंडे यांचा राजीनामा लवकरात लवकर घ्या. दिनांक 6 मार्च रोजी वसमत तालुक्यातील सरपंच संघटनेच्या वतीनं गट विकास अधिकारी, पंचायत समिती वसमत यांना निवेदन दिलंय की बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांची हत्या, क्रूर हत्या करणाऱ्या नराधमांना व त्यांना सहकार्य करणाऱ्या मारेकरी यांना फाशीची शिक्षा द्या. त्यांना मदत करणारे मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा लवकरात लवकर घेण्यात यावा. याच मागणीचं निवेदन वसमत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना दिलंय. नसता 10 मार्च रोजी वसमत तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत बंद करण्याचा इशारा सरपंच संघटनेनं दिला आहे. यावेळी वसमत तालुक्यातील सरपंच संघटनेचे सर्व सरपंच उपस्थित होते. यावेळी खांडेगाव येथील माजी सरपंच गोविंदराव ढेंबरे, सती पांगरा येथील सरपंच श्याम कदम, वाई येथील सरपंच गोविंद कदम, काणुसा येथील सरपंच विलासराव रमेश दळवी, राजोणा सरपंच राम पाटील साळवे, थोराव्याचे सरपंच नवनाथ रवंदळे इत्यादी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पानसाळ, वसमत.
आज गटविकास अधिकारी यांना आम्ही एक निवेदन दिले की संतोष अण्णा देशमुख एक आदर्श सरपंच होते, त्यांची निर्घृणपणे हत्या केलेली आहे. त्या हत्येच्या संदर्भात त्यांच्या निषेधार्थ त्या आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावी. या संदर्भात आम्ही 10/3/2025ला एक दिवसीय ग्रामपंचायत बंद असं आंदोलन करणार आहोत. त्या संदर्भात आम्ही सहाय्यक गटविकास अधिकारी यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना तात्काळ फाशी द्यावी व माननीय धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावे असं आमची एक मागणी आहे.
संतोष अण्णा देशमुख यांना जी अमानुष राक्षसी जी मारहाण झालेली, त्या विरोधात आम्ही आज गटविकास अधिकारी श्री तोटावाड साहेब यांना असं निवेदन दिलं की बा 10 तारखेपासून आम्ही बंद, 10 तारखेपासून जर धनंजय मुंडे जे मंत्री आहेत त्यांनी राजीनामा, त्यांना जर सह आरोपी नाही केलं तर आम्ही वसमत तालुका सरपंच संघटनेमार्फत असं निवेदन देतो की सह आरोपी जर नाही केलं तर वसमत तालुका सरपंच संघटनेचं कोणतंही कामकाज होणार नाही आणि झालं होणार आम्ही पंचायत समिती बंद पाडू. आम्ही कलेक्टर ऑफिस, राज्य सरकार यांनासुद्धा निवेदन देऊ. आणि जी सरपंचाला मारहाण झाली, असं तर काहीही होईल, पण जे बीड तालुक्यात झालं ते आम्हाला पाहू वाटा, आम्हाला अक्षरशः रडू येते, आम्ही ते पाहू शकत नाही. आणि सरकार किती संवेदनशील आहे हे आम्हाला आज कळतंय, एवढंच बोलतो.
सहकारी मित्र संतोषांना देशमुख यांची गेल्या मागच्या 4-5 महिन्यापूर्वी जी निर्घृण हत्या झाली होती, त्या हत्येमध्ये जे आरोपी सरकारला पोलीस प्रशासनाला सापडले. त्यामधील एक आरोपी आंधळे नावाचा आरोपी आजही फरार आहे आणि याचा प्रमुख मास्टरमाइंड वाल्मिकाना कराड यालासुद्धा अटक झालेली आहे. आज रोजी शासनाकडं सर्व पुरावे, आज चार्जशीट दाखल झालेली आहे. चार्जशीटमध्ये सुद्धा सर्व पुरावे व्हिडिओसहित, फोटोसहित पुरावे या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रानं पाहिले आहेत. पूर्ण महाराष्ट्राला हृदय हलवणारा हा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये असे जे प्रकार घडत असतील तर उद्या ग्रामपंचायतच्या सरपंचांनी या पुढं काम कसं करायचं? त्यामुळं आम्ही आज या वसमत सरपंच संघटनेनं निर्णय घेतला की संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळवून द्यायचा आणि अण्णाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमची सरपंच संघटना ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज आम्ही BDO साहेब तोटावर साहेब यांना एक निवेदन दिलं की संतोष अण्णा देशमुख यांना न्याय द्यावा. या प्रकरणातील जे काही आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे आणि या सर्वांना मदत करणारे या राज्याचे माजी मंत्री, विद्यमान आमदार धनंजय मुंडे यांना सुद्धा आमदारकीचा राजीनामा द्यावा लागणार आणि सरकारनं त्यांचा राजीनामा घ्यावा ही आमची सर्व सर्व सरपंच संघटनेची या ठिकाणी विनंती आहे. आम्ही आज जो निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये आम्ही असं सांगितले की जर ह्या मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या, जर या लोकांना फाशी नाही झाली तर आम्ही आमची पंचायत समिती, सरपंच संघटना ही आमची पंचायत समिती बंद, काम बंद आंदोलन ठेवणार आहे. त्यामुळे शासनात आमची विनंती आहे की आज जे आरोपी आहेत त्या आरोपीला आपण फाशी शिक्षा द्यावी आणि अजून धनंजय मुंडे आहेत त्यांचा आमदारकीचा राजीनामा घ्यावा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.